किती तुळशांची
तुम्हाला सांगू इच्छितो, आधी तर मी माझं नाव सांगतो, मनोज अहिरकर. आणि हा तुळशीविवाह आम्ही आज माझ्याकडे जवळपास 150 घरांनी, 150 ते 165 घरांनी इन्व्हॉल्वमेंट होता. 5 गल्ल्या मिळून आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. हा सर्वप्रथम सुरू झाला एक 4 घरापासून आणि आज माझ्या सोबतीला 100 300 165 घरं आहेत आणि 165 जवळपास म्हटलं तर 1000 लोकांचं जेवण राहते इथे. यावर्षी आम्ही त्रिदिवसीय कार्यक्रम आयोजित केला होता. पहिल्या दिवशी होम मिनिस्टर हे ठेवलं होतं, सुगम संगीत. नंतर दुसऱ्या दिवशी होम मिनिस्टर गल्ली क्रिकेट, प्रत्येक गल्लीचं क्रिकेट, प्रत्येक क्रिकेटचं नाव गल्लीपासून सुरू होतं. गल्ली तुफान, गल्ली वॉरियर्स, गल्ली गब्बर असे सर्व नाव होते. त्यात आम्ही बाकी वर्जच करता येत असतो नाही, जुनी परंपरा ठेवायसाठी म्हणून स्टंपच्या मागे रिंग ठेवला होता. स्टंप ठेवू शकत होतो आम्ही, पण नाही, आम्हाला रिंग ठेवून आम्ही ती जुनी आठवण, त्याचे जुने दिवस परत आणण्याचा ती जी संकल्पना आहे माझी, आणि ही पण संकल्पना त्यातलंच आहे. तुम्हाला आधी माहीत असेल भातुकलीचे खेळ व्हायचे. भातुकलीच्या खेळामध्ये सर्वजण एकत्र यायचे, सर्वांकडनं थोडं थोडं शिदं यायचं आणि कार्यक्रम व्हायचा. ती संकल्पना मी पुन्हा नव्याने त्या ॲडव्हान्स पद्धतीने सुरू केली आहे. तर हा सुरुवातीला 4 घरापासून सुरू झालेला कार्यक्रम 165 आणि 5 गल्ली मिळून आम्ही करतोय भाऊ.
किती लोकांचा समूह आहे तुमच्या या कार्यक्रमामध्ये?
समूह आमचे अध्यक्ष आहे आणि आमची टीम आहे जवळपास नाही म्हटले म्हणजे सर्वच मला कॉपरेट करतात, पण एक आमची वर्किंग टीम म्हटलं तर एक 10-12 जणांची टीम आहे.
नमस्कार सर्व दर्शकांना माझा नमस्कार. मी पांडुरंग वाकडे पाटील. आता आमचे सहकारी आणि मुख्य संयोजक मनोज यांनी आपल्याला ह्या संकल्पनेबाबत थोडक्यात माहिती दिलेली आहे. तथापि मी थोडं 1-2 मिनटं विस्तृतपणे या संबंधात आपल्यापुढे मांडणार आहे भूमिका. आमची अयोध्यानगर राम मंदिर परिसर सांस्कृतिक आणि समस्या निवारण समिती इथल्या सगळ्या सार्वजनिक कामांसाठी आम्ही दरवर्षी 3-4 प्रेरणेने कार्यक्रम इथे घेत असतो आणि या समितीच्या माध्यमातूनच गेल्या 4 वर्षापासून, आपण विचारलं होतं साधारणतः किती वर्ष झाले, ते सुटलेलं आहे, तर गेल्या 4 वर्षापासून हा तुळशी विवाहाचा, सामूहिक तुळशी विवाहाचा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. यावर्षी थोडं नाविन्यपूर्ण कार्यक्रम म्हणजे 3 दिवसाचा आम्ही हा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये यांनी सांगितलंच आता की पहिल्या दिवशी उद्घाटन झालं, त्या दिवशी संगीत रजनीचा संगीत के पल हा कार्यक्रम झाला.
दुसऱ्या दिवशी बऱ्याच म्हणजे सगळ्यांचा समावेशक व्हावा म्हणून गल्ली क्रिकेट, त्यानंतर महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आणि काल रात्री सुगम आपला नृत्य स्पर्धा झाली. आणि सांगायचं विशेष म्हणजे काल रात्री एवढा धो धो पाऊस असताना सुद्धा बऱ्याचशा लोकांनी त्याला न जुमानता पुन्हा नृत्यशुद्ध स्पर्धा कायम ठेवली. म्हणजे एवढा लोकांचा यामध्ये उत्साह दांडगा आहे. आणि आज हा शेवटचा समारोपाचा दिवस. त्या दिवशी सगळ्या 5 गल्ल्या ज्या यांनी सांगितल्या आमच्या सहकारी मनोज यांनी, त्यानुसार 5 गल्ल्यांमध्ये आपण बघितलं असेल की तुळशींना अगदी सजवलेल्या सोबत रांगोळी, आणि ही रांगोळी म्हणजे नुसतीच नाही, रांगोळीची स्पर्धा पण आहे, त्यात उत्कृष्ट रांगोळी काढणाऱ्यांना बक्षीस पण मिळणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांना हा एकोपा कायम करण्यासाठी सामाजिक एकोपा कायम करणे, सगळ्यांना एकत्र आणणे एका डायसवरती विचारांची आणि परस्पर ओळखीची देवाणघेवाण करणे ह्या माध्यमासाठी आम्ही ह्या समारोहाचं आयोजन केलेलं आहे आणि आज आपल्या उपस्थितीत हा समारोप होत आहे.
कार्यक्रम आपल्या अयोध्यानगर या परिसरातील सगळ्या नागरिकांचा आम्ही पाहून, आम्ही तर बाहेरचे आहे पण पहिल्यांदा पाहायला आलो. मनोज भाऊ आणि त्यांची पूर्ण टीम यांना मी शुभेच्छा देतो का इतका चांगला आणि सुंदर आणि सुरेख कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांचे अभिनंदन सुद्धा करतो. आणि असा कार्यक्रम मला नाही वाटत की नागपुरात कुठेतरी होत असेल. आणि इतका एकोपा आणि प्रत्येक घरी त्या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून रांगोळी आणि तुळशी विवाह समारोहाच्या याच्याने इतका म्हणजे आमच्या डोळ्याला तर इतका भावला आणि इतका छान वाटला आम्हाला कार्यक्रम.
म्हणजे दरवर्षी आपण यांना सहकार्य कराल का?
असंच हा, नक्की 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 100%. आणि
संकल्पना म्हणजे बाबू आता ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने आता एकामेकापासून एकामेकाची आपुलकी बंद होत आहे, जसं मी थोड्या आधी मगाशी बोललो की ही जी संकल्पना भातुकलीची होती, आमची आई जी भातुकली करायची, भातुकली अशी होती की छोटीशी बाहुले बनवायची, एक बाहुला समोरच्या घरून यायचा, त्यांचं लग्न लागायचं, बरोबर, आणि लग्न लागल्यावर प्रत्येकाच्या घरून थोडं थोडं जे शिदं यायचं त्यातून स्वयंपाक वाचन, 4-5 4 जण 4 घरं 10 घरं मिळून तो स्वयंपाक जेवायचे. ती संकल्पना ही आहे, पण ॲडव्हान्स आहे. <laughs> ती संकल्पना म्हणजे सामूहिक
मुख्य त्यातला सारांश असा आजच्या संकल्पनेचा की समाजाचा जो एकोपा दुरावत चाललेला आहे, इवन आपण बाजूच्यांना ओळखत नाही, तर हा दुरावा पुन्हा नाहीसा व्हावा, सगळ्यांनी एकत्रित यावं, विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि आनंद सगळ्यांचा द्विगुणित व्हावा. आता लगेच स्वरुची भोजन पण आहे, आपण पण त्याचा आस्वाद घ्यावा. तर असा हा आमचा 3 दिवसांचा कार्यक्रम आज समारोप होत आहे. आपण पण इथे उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्या उपस्थितांचं आणि आपल्या टीमचं, आपल्या दूरवाणी संचाच्या टीमचं पण अभिनंदन, स्वागत आणि आपण पण स्वरुची भोजनाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो आणि आमच्या समारोपाच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो.
मी पहिल्यांदा, हां, माझं नाव कल्पना सातपुते.
आणि खूप सुंदर हा प्रोग्राम होता आणि आम्ही इथे दरवर्षी येऊ. आणि किती वर्षापासून सुरू आहे?
7 वर्ष झाले.
7 वर्षापासून हा प्रोग्राम सुरू आहे, पण खूप सुंदर आणि मला नाही वाटत नागपुरात कुठे तरी असेल म्हणून, पण खूप छान, मला खूप छान वाटलं.
आम्ही आज 7 वर्षापासून करतोय प्रोग्राम इथे अयोध्यानगरला आणि सगळे लोक सहभागी होतात आमच्यामध्ये. सगळे आवर्जून रांगोळी काढणे वगैरे आणि तयाऱ्या वगैरे सगळं सगळं करून व्यवस्थित येतात आणि सगळ्यांचा सहभाग होतो.
या कार्यक्रमामुळे मुलांना पण चान्स मिळतो.
हा, सगळ्यांना चान्स मिळतो. आम्ही 3 दिवसाचा कार्यक्रम केला आहे. पहिल्या दिवशी सुगम संगीत, नंतर दुसऱ्या दिवशी लेडीजचे प्रोग्राम, जेंट्सचे, नंतर रात्री डान्स झालेत आणि आज तुळशीपूजन.
आपण काय
आमचा सामूहिक विवाहाचा प्रोग्राम आहे. 3 दिवसाचा हा कार्यक्रम होता. पहिल्या दिवशी स्पर्धा झाल्या, दुसऱ्या दिवशी पण स्पर्धा झाल्या आणि आता आज सामूहिक विवाह झालेला आहे. आता जेवणाचा कार्यक्रम आहे आजच्या कार्यक्रमात.
सांगा. सांग, तुझं नाव सांग, काय आहे?
गौरी.
गौरी. गौरी, तुला कसा वाटला हा कार्यक्रम?
चांगला.
छान वाटला. तू प्रत्येक वर्षी येशील इथे? तुझं नाव काय आहे?
भार्गवी.
तू काय बनलेला आहे इथे?
कृष्णा.
कृष्णा. काय वाटत?